हे बघा, रावस, सुरमई, मोठी सुरमई, मीडियम सुर. हा
तुम्ही जास्त कमवा, मी कमी कमवते.
अरे रे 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 रे, सिल्वर आहे ते बघा, सिल्वर.
काय जरुरी का थोडं ततर ततर चालवल्यावर लोक
लोक भेटणार. अरे तसंच भेटत. अरे विमल दबादब खात आहे. फ्राय फ्राय. हे बघा बांगडा. बारा महिने नॉनव्हेज खात राहता. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? माझं नाव सोनू आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी माझा व्यवसाय आणि घरचं मस्ती विस्ती जरा चालू असते ते दाखवतो. माझा हे बघा, आमचे धंदे बघा, मच्छीचे धंदे. आज सोमवार आहे. बोंबील, बोंबील, रावस, पापलेट, हलवे, बांगडे.
वजन करायचे आज, वजन नाही केलं.
शो, हे बगडे आलेत.
आता वजन नाही केले आले.
व्यवसायाचं दाखवतो आणि घराची गोष्ट दाखवतो. आता बोंबील बघा बाबा, आता बघा बोंबील बघा. आता वाटणी करायची दोन. तुम्ही घाबरत असाल बोंबलाला तर आम्ही बघा डायरेक्ट हात टाकतो. बोंबीलचे काटे लागते ना डायरेक्ट एकदम. पण त्याची टेक्निक आहे, टेक्निक. एकदम हलक्या हाताने, जोर लावायचा नाही, एकदम हलका हात, मग नाही टोचत. तुम्ही असा झर झर कराल, लगेच झरझर रक्त निघल.
शंभर ग्रॅम जास्त आहे, पाच किलो शंभर ग्राम.
असं हलक्या हाताने. तर वाटणी करतो दोन दोन, एक आमच्या अक्काला आणि एक मम्मीला देते. बोंबला हात टाकणार का मामा? नाही का? थंड आणि काटे दात
मला लय लागले त्या दिवशी रात्री ते जरा. हा,
त्याला ना हलक्या हाताने करायचं. जरा इथं गुड मॉर्निंग बोला
गुड मॉर्निंग.
पब्लिक.
या लवकर लवकर उठा आणि ताजी ताजी मच्छी घ्यायला या.
उठ. कधी? गुरुवारी नाही, सो मंगळवार.
मंगळवार
मंगळवार, आज मंगळवार. काश्मीर हे काश्मीर, तेवढा थंड पाणी तर काश्मीर. आज तरी कमी थंड आहे, नाही तर असे हात लाल लाल होता.
या दोन दोन वाटे करायचे. पाणी जरा काढून घेऊ आणि इथं वाटायचे असे. मामा जरा काटा लावा.
काटा तिकडे त्या गाडीवर आणि इकडे.
अय्या हे ठेवू का मी? हे घे बारा बारा किलो घे, बारा वाटणी बारा बारा किलो.
ते आता पापलेट किती करायचे?
हे घे बारा बारा किलो घे. बघ इथं आमचा अक्काचा माल.
हा हा
हे घे वत
किती आहे? द्या किती?
वत ना वाटणी करायचे. हे बघा पूर्ण माल सेट झालेला आहे. बघा मम्मी हाय कर. ओ भाई हाय करने का, पब्लिक को जरा पहचानने दो तुम कौन है. एक नंबर मटन देता है भाई, आके देखो. और हम लोग एक नंबर सुरमई पापलेट मच्छी देते. हे बघा रावस सुरमई, मोठी सुरमई, मीडियम सुरमई, रावस मीडियम, कोलबी, पापलेट, बोंबील. एक किलोवरच्या पापलेट आहे. हे बांगडा आणि हे हलवा. आज मंगळवार वार आहे बघा, कोणच नाही. आहेत दोन तीन आहेत, दोन आपले, बाकीचे दोन ये. मम्मी काहीतरी बोल.
काय बोलू, रविवारी गिराईक होते तर मालच संपले.
रविवारी
आता माल आहे तर गिराईक नाही.
क्या
आहे का आहे का?
आहे का? हा काय करायचं, दम गिराईक असतं तर माल नसतो, जर माल असतो तर गिराईक नसतं, असं असतंय. म्हणजे आमची अक्का काय अक्का
काय नाही बाबा,
बसली
गिरायकाची वाट पाहत,
गिरायकाची वाट पाहत
गिरायकाची वाट पाहत.
रविवारी
रविवारी तोंड नव्हतं दिसत
कोणाचं आपलं
आपलं, तोंड नव्हतं दिसत.
एवढं गिरायक होतं.
आज होय गिराईक येते नंतर अकराच्या नंतर.
हम्म अकराच्या नंतर
पोराचा सोमवार घरातला आवरून
आज मंग बुधवार आहे ना आपलं, मंगळवार आहे, मंगळवार.
उद्या बुधवार, मंगळवार, उद्या बुधवार.
हम्म, उद्या बुधवार. कोलंबी इथं पण सेम, सुरमाया, हे हलवे, हे बोंबील, बांगडा. मग बोलतो तुम्ही किती लावले? सात लावले, आठ आठ देते. आम्ही सहा सहा लावले.
उद्या बाबा पटकन जाऊ दे घरी मला.
हा, मग आम्ही थांबायचो माग.
तुम्ही जास्त कमवा, आम्ही कमी कमवतो.
हा,
तुम्ही जास्त कमवा, आम्ही कमी कमवते.
अरे रे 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 रे, कशी बोलते
काय
काय दिव्या?
घरी राहिलं का झोप नाही लागत.
तर दिव्या बघा आमची इथं मच्छी मार्केटला डायरेक्ट भाजी मार्केट.
मी दिवस
दाखव भाजी आज किती फ्रेश आली आहे ती.
हा, फ्रेश आली गावठी भाज्या.
पनवेलची भाजी आहे.
माळ हा पनवेलची भाजी.
पनवेलची भाजी सगळ्यांच्या गावठी असते.
हम्म, गावठी असते ना तिकडं, सकाळ सकाळी बसतात ते.
हा,
पावटा बिवटा कारल्या.
माळाची भाजी, माळाची.
चला मम्मीकडे जाऊ.
चालेल. हा, मला दुसरी करा.
ती एकच आहे ताजी हो.
हो, रविवारी माल पण नव्हता आमच्याकडे.
संपला आमचा माल रविवारी.
किल्लेत काय गं?
नाही नाही बाबू. सिल्वर पापलेट आहे, सिल्वर सिल्वर दाखवतो तुम्हाला. Silver silver silver. बघा पापलेट सेट करतोय. ते डोंगरामध्ये नाही का ते सोनं निघतं, अशा असे तुकडे असतात ना सिल्वरवानी, मग ते जमा करता. हे आमच्याकडे बघा सिल्वर आहे, चांदी. हे त्याचे बघा दिसतंय का? हे बघा, हे बघा सिल्वर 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 सिल्वर.
बोल बॅग करू.
बघा असं सिल्वर आहे ते बघा, सिल्वर.
तू वायपर आणायला लागलो.
वायपर कशाला? बघा बंद केलेलं आहे दुकान, बंद केलं आपण दुपारी. अगं मी बोलत जा, तेव्हा लोक आपल्याला ओळखणार, कुठं ना कुठं नवीन लोक भेटणार.
हा, काय जरुरी का थोडं चचर चचर चालवल्यावर लोक.
अरे तसंच भेटतं, पैसे भेटताना आहे की नाही, बोलल्यावर भेटतं, असं मुक्क मुक्क नाही होत.
मग मुक मुक नाही आहे ग. बोल आता धंद्यावरनं उठले, आता जाते मस्तपैकी दोन
हा
इथून उठले, बापरे, दोन भाकरी.
भाकरी चोरून खाते, दोन भाकरी चोरून खाते. संध्याकाळी या आमची मच्छी घ्यायला, हा, आमची मच्छी घ्यायला या आणि दुसरी चार भाकरी खावा संध्याकाळी.
मामा येतोय जेवायला, बोलायला लागतं, बोलल्यावर आप ते ओळखणार आपल्याला, तेच आपल्या सोबत राहील असं आहे.
मग
अरे विमल दबादब खात आहे.
बोला, परिवार ते परिवारच आहे आपला.
ते तर आहे,
हा, परिवाराला बोलायचं नाही, एकदम स्माइल दिला का परिवार खुश.
थोडस त्यांना पण जरा कळायला पाहिजे ना.
कळत.
नाही आहे की नाही? चलो जा रे हम लोग घर पे. हे बघा हे बघा मित्रांनो, घरी आलो बघा. मावशी काय करते का बाबा? हे काय बांगडा, सुरमई, सुरमई फ्राय.
नाही, सुरमई आहे. ते बांगडे आहे.
हे बघा बांगडा, बांगडा फ्राय करणार आहे. भाकरी.
बांगड्याची आमटी.
हा बांगड्याची आमटी गेली. आज मावशी नाही आली. हा आज मंगळवार आहे ना. हे आमची आई.
आज जेवण करायला या.
मुंडीची भाजी केली ना.
कोणची मुंडीची? बकऱ्याची?
हा, बकऱ्याच्या मुंडीची भाजी.
बाबा बाबा मी नाही खाता बकऱ्याचा. मच्छी चिकन बस एवढंच, एवढीच लिमिट आहे. हे लोक सगळेच खातात. इथं आहे मुंडीची भाजी आणि भात बीत असं आणि डाळ.
हा, हे काय दाखव जरा.
हा दाखव मुंडी,
हा, हे मुंडीची भाजी, डाळ बनवली आहे.
डाळ बनवली. पोरांना डब्बा दिला.
डाळ दिली डब्याला खाल्ली.
पोरांच्या डब्याला डाळ सुकी आणि कैण्याच्या भाकरी, चपात्या,
चपात्या.
हा आणि
भात. आणि हे लोक आता आले.
हे हे लोक बारा महिने नॉनव्हेज खात राहतात. खातो आम्ही. मग नवरात्रीला नाही का खाणार नाही?
नाही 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 नाही, नवरात्री आणि आमच्या घरात मटण मच्छी काहीच नाही.
नवरात्र
सगळे उपास असतात सगळे. कोणी गावाला जातं, कोणी नाशिकला जातं, कोणी भुसावळला जातं.
हा म्हणजे कुटुंबातले सगळे.
हा, कुटुंबाचे आमचे एकच कुटुंबाचे, पण तिकडे जातात. आमची कुलदेवता आहे भुसावळला.
हा
बाकी काय नाहीये. आम्ही दहा दिवस दसरा झाल्याशिवाय नाही खात.
मटन मच्छीला विसरा आता. चलो हाय पूजा कुठे? पूजा हे अक्का आली, फ्रेश नाही झाली
नाही आता होत्या ना.
अक्का? काय करते? मिसरी मेश्री मेशिरी. आमच्या गोदडे इथं बघा अटकवले सुकवायला, धुतले. हे आमची राधा, राधा खूप चावते ती, मग आता ती थोडीशी पिंजरामध्ये आहे. राधा राधा लय डेंजर आहे, तिला कबाड आवडते, कबाड. चला फ्रेश फ्रेश होतो मस्तपैकी. हे बघा तीन वाजले तीन, तर आम्ही जेवायला बसलोय. अक्कांचं झालं जेवण, मावशी जेवती आता,
गाडी सोनू जेवायला
जेवायला या. मावशी निघाली बघा. ही आमची कढाई, कढाईमध्ये फ्राय बांगडा, एक बांगडा घेईन. सुरमई का
हा.
एक सुरमईचा तुकडा बस. जेवामध्ये दोन पीस भेटले बस झाले, पण मच्छी मटन, मच्छी आणि चिकन पाहिजे. जेवायला या मस्तपैकी. कशी गेली का मावशी आज? तिखट गेली का काय? हा
काय मी खात नाही बाबा.
मावशीने नाही खाल्ली, मावशीने बनवली, मावशीने खात.
अच्छा माव नाही का, काल रात्री गेलं होतं चिकन, पुरं दूर काढला दिली.
चिकन मटन ना तिकडं चव लागतं चिकन.
पिकं काय गुळगुळीत खात बसा, चांगलंच खावा.
हा का, पूर्ण दूरच काढून टाकला. हा का,
माणसाला पाणी एकदम.
जेवताली पूर्ण दूर.
माणसानं जेवण केलं कशाला म्हणतात?
त्याला विचार मटन तिखट पाहिजे कसं असं फिकं पाहिजे.
चिकन खाल्ल्यावर
हा हो नॉर्मल ठीक आहे, पण डायरेक्ट भूर.
चिकन पाहिजे नॉर्मल. माणसाला वाटत पाहिजे जेवलं म्हणून.
हा जेवलो मीच खातो आता कच्च्या.
मग मग उलट रक्त शुद्ध राहतं.
अरे सोनू, मटणाची भाजी चिकन वगैरे ना तिखट छान लागत.
अरे खूप होत, खूप खूप.
मला नाही आवडत चिकन.
पण तिखट
मी एक चम्मच साखर खाऊन घेतली लास्टला.
झणझणीत असलं चिकन आणि मटन तर चव लागत, नाहीतर नाही लागत चव.
हा का, अरे वा वा वा.
मला चटणी खाऊन बनवून खावं मग ते मटण असल्यावर.
या बाईला किती पण मिरच्या द्या खाई नाही बाई, किती पण तिकीट द्या.
मला नाही आवडत बाबा ते फिक्कं जेवण गुळगुळीत.
या जेवायला मस्तपैकी आहे, थोडं तिखट आहे. बांगड्यासोबत मालवणी बांगडा.
रश्श्यामध्ये नाही आवडत त्याला, कढीमध्ये नाही आवडत बा मच्छी.
हम्म. भाजीवाली मच्छी नाही आवडत आणि फ्राय आवडते. भाजी आवडते पण मच्छी नाही आवडत यातली. फ्राय आवडते, फ्राय मस्त आहे. नॉर्मल आहे तिखट खात आहे.
या तुम्हाला बांगडा आवडत असेल तर बांगडा लिहा कमेंटमध्ये.
पूजा कुठे गेली?
Okay bye.
छान झाले.
आज आपण बांगडा आणला होता ना, हे बघा बांगडा
आज असं गिरायक आज गिराईक नाही संध्याकाळी.
एक नंबर टेस्ट आहे. छोटा बांगडा एकदम भारी लागतो खायला. तुम्हाला पण तिथं पण भेटतो ना छोटा बांगडा, हिरवा हिरवा मस्त वेगळी दिसायला, घेऊन घ्या लगेच. टेस्टला एकदम भारी, लय भारी लागतो खायला.
बांगड्याची आमटी,
हम्म, बांगड्याची नाही, बांगडा लय भारी आहे.
बांगड्याची आमटी आहे.
बांगड्याची आमटी, बांगड्याची.
हम्म, बांगडा फ्राय
बांगडा गोव्याचा आहे ना, गोव्याचा बांगडा आहे तो.
हा.
मग गोवाचा बांगडा आहे,
हा.
मस्त लागतो एकदम टेस्ट.
मार्केटचा ना गोव्याचाच बांगडा असतो.
हम्म.
हे काजू नाही खात सोनू तू? मावशीने पाठवले ते.
ते झाले खराब,
नाही रे, चांगले.
चांगले खाईन नंतर. सुरमई,
काय ग?
सुरमईपेक्षा बांगडा झाली लागतो खायला.